नमस्कार, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत कोकोनट केशर मोदक. त्यासाठी लागणारे साहित्य: 2 वाट्या डेसिकेटेड कोकोनट, अर्धी वाटी मिल्क पावडर, गरजेनुसार दूध, अर्धी वाटी पिठी साखर, तूप, पिस्त्याचे काप, वेलची पूड आणि 2 चमचे केशरचं दूध. सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेऊया. त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालून घ्यायचं आहे. हे छान आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. आपल्याला हे छान हलकंसं असं परतून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपलं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये 1 वाटी दूध घालून घेऊया. आपल्याला लागेल तसे दूध यामध्ये घालायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला अजून 1 वाटी दूध इथे घालायचं आहे. टोटल 2 वाट्या दूध आपण इथे घातलेले आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखर देखील छान मिक्स करून झालेली आहे. यामध्ये आपण मिल्क पावडर घालून घेऊया. मिल्क पावडर देखील आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला मिश्रणाचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे छान मिक्स करत करत याचा आपण घट्टसर असा गोळा तयार करून घेऊया. इथे 2 चमचे दुधामध्ये मी केशर भिजत घातलेले होते, ते दूध घालून घेऊया. केशरामुळे रंगही छान येतो आणि सुगंध देखील. हे छान मिक्स करून झाल्यावर आपल्याला यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे. वेलची पूड देखील छान मिक्स करून घ्यायची आहे. हे मिश्रण आपण एका डिशमध्ये काढून घेऊया.
हे आपण थंड करायला ठेवूया. थंड झाल्यावर आपण याचे मोदक बनवायला घेऊया. आपलं मिश्रण थंड झालं आहे. आता आपण मोदक बनवून घेऊया. मोदकाच्या साच्याला आतून मी थोडेसे तूप लावून घेतले आहे आणि पिस्त्याचे काप घालून घेत आहे. मिश्रणाचा असा गोळा घेऊन साच्यामध्ये भरायचा आहे आणि छान मिश्रण आपल्याला घट्ट दाबून भरायचं आहे. याप्रमाणे आपला मोदक तयार आहे. कोकोनट केशर मोदक रेडी आहे. आता आपण बाकीचे देखील मोदक तयार करून घेऊया. आपले कोकोनट केशर मोदक बनवून झाले आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.